चला बॅगे बिगे ठेवा, बॅगे बिगे. हे बघा, हे कालपासून हय येऊन थांबलेली.
बघ ना आमची बॅगा केवढ्या.
अरे पेटी आहे आंब्याची. यांना आंब्याची पेटी ना.
आमका जागा ठेवला रे.
मंडळी बघा, आता ऐसर सगळे एका ठिकाणी जमा झालो आम्ही. हे बघा माझ्या मागे खरंच एक आगळा वेगळा अनुभव. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करतोय मंडळी. तर मंडळी, आजचा दिवस खूप खास आहे आमच्यासाठी. हे आमचे वर्गमित्र आहेत. ती लांब काय जातं ये. ही रुपाली, प्रशांत, लक्ष्मण आणि संजय आणि माका का तुम्ही ओळखतासच. तर आज आमच्या बॅचचा गेट टुगेदर मंडळी आयोजन केलेला 17 तारीख आणि 18 तारीख मेची. तर बॅच आमची 2001 आणि 2002 ही बॅच आमची. आता आज त्याचा गेट टुगेदर आहे, त्यानिमित्ताने आज आम्ही बाहेर पडलो. मागे गाडी उभी आहे आणि काही आमची दोस्त मंडळी आहे ती कालच मालवणात गेलेली आहे. तर पुढे जरा लक्ष्मण, जरा पुढचा काहीतरी बोल बोल. अरे ये लागते कशा. म्हणजे भाई कांदळेची वाट बघतो, तो आता इलो कणकवलीत, तर तो घराकडे येतलो, मुंबईत गेलेलो. रुपाली पण डायरेक्ट मुंबईवर नाही इलेला, आम्ही का हयलेच असो. मग भाईची वाट बघतो हयसर. हयसून आता मालवणात जातलो. जे आपले मित्रमंडळी मालवणात थांबली आहेत रिसॉर्टवर, त्यांका त्या ठिकाणी घेतलो आणि पुढचो तो प्लॅन हा तो आपल्या खंय खंय जावचा रे?
मालवण.
मालवण तर असाच.
तारकर्ली.
तारकर्ली, त्याच्यानंतर देवबाग, कायाकिंगला जाऊचा ना. त्याच्यानंतर जसे जसे जवळजवळचे काही स्पॉट आहेत ते करूचे आहेत. म्हणजे दिवसभर आज फक्त फिरायचा, एन्जॉय करायचा. 7-8 मंडळी आमची जी मित्रमंडळी आहेत ती पुढे गेलेली आहेत कालपासून, तेच असत. त्यांनी तर वेगळी मजा केलेलीच असतेली कालपासूनची. आमका जरा 2 दिवस वेळ देऊक नाही मिळालो, पण आजचो दिवस आम्ही खास राखीव ठेवलेलो 18 तारीख. आज जेवढी काय मजा करूक मेळतली तेवढी आम्ही त्या ठिकाणी करतलो.
आम्ही तिथे पोचल्यानंतर पुढे काय असेल ते हे करू.
हे आमचे सर.
नमस्कार मंडळी.
फोंडा कॉलेजला असतात. हां बोल, काय म्हणतो पुढे गेल्यावर?
पुढे गेल्यावर जी एन्जॉयमेंट असेल ती आपण पुढच्या दिसेल, काय मजा असेल.
पुढे पुढे तुम्हाला बघायला भेटेल. हां? पुढे पुढे बघायला भेटेल. तर चला भाई आता येतलो. मग वाटता घराजवळ गेलो ना रे? घरा गेलो हा. तयारी वगैरे.
आता
अनपेक्षित भेट झालेली आहे यांची, अनपेक्षित भेट. म्हणजे खूप आमका सहकार्य असायचा दहावीत वगैरे असताना, शाळेत, कॉलेजला वगैरे.
तुका तर जास्त
माका तर जास्तच असायचा. हा बाकी का मजेत. चला येतास अचानक सांगा न कसा काय गेट टुगेदर प्लॅनिंग, दहावीची बॅच फिराक जातो. हा इकडनं आता जातो एका एका घेत सगळीकडे फिरायचा.
बऱ्याच नाव.
येतास नाही नाही, आता बरोबर. पण भेटलाच आमका तुम्ही. तर मंडळी, म्हणजे आम्ही ज्यावेळी शिकवतो, अजून पण तुम्ही असाच ना, त्यात पोस्ट तुमची बदलली असते. त्यावेळी शिपाई म्हणून काम करायचे शाळेत आणि आता आता काय करतात? नाही, काय तरी पोस्ट बदलली आहे ना, <laughs> कारण बघले तर खुर्ची वगैरे चेंज झाले आहेत तुमचे. हा, चला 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 चला,
बाय.
Bye bye. जिची वाट बघित होतो तो इल्लेलो हा. तुझ्यामुळे किती तास थांबलो? एक तास थांबलो आम्ही हा. मग तुका काय आता?
काय म्हणा?
आभार.
आभार नाही, सॉरी म्हणा की सगळ्यांना.
सॉरी सॉरी कशा? अरे थांबाचाच लागता काय रे. चला चला चला, कारण एवढ्या तिकड नाही इलो म्हणजे थांबाकोच आहे ना. लांब काही ते असतं तर गोष्ट वेगळी आहे.
मग
चल चला मित्रांनो, फायनली निघतो आता आम्ही. गाडीत सीट पकडतो पहिली. तर मंडळी, आता येऊन पोहोचलो आम्ही कसालात.
संबंध जे होत ना त्यांचा.
आता पुढे माझी बहीण थांबली असली चंद्रभागा.
हे जे बरोबर ना, आपण
आमच्याच क्लासमध्ये आम्ही एकत्रच होतो 10वीच्या बॅचला. मग ती कसाला थांबा, ती कसालात आता थांबली असतील मध्ये पोलीस स्टेशनच्या समोर.
बरोबर.
तिका पण घेऊया.
एक सांगतो
हा, असं.
माणसा बायकांसाठी खालेलं नाही.
चला.
तो मसाला जरा जास्त आला. आणि आंबटपणा झाला ना थोडा जरा, म्हणजे समजलं का जी मच्छी. हा, बरोबर. आता
एक मिनिट, एक मिनिट. चला चला मॅडम, चला चंद्रभागाईला या. येत होता. तुझा पण स्वागत असा. रुपालीन सीट अडवून ठेवलं ना तुझ्यासाठी. तर मित्रांनो, आता आम्ही येऊन पोचलो मालवणात आणि आता बाकीच्यांका शोधूची होत. हॉटेलचं नाव काय रे? रिसॉर्ट दर्या सागर. या हॉटेलवर सारंग थांबलेत कालपासून. त्यांका आता घेतलो आणि आम्ही पुढच्या दिशेक जातलो. तर आता मी मालवणात पोचलो. तिथेच समोर तुमका नजारो दिसता मालवणचो. आता डाव्यासाठी जर आपण गेलो तर डायरेक्ट
हॉस्पिटल.
नाही, राईट मारू इकडनं. <laughs> डाव्यासाठी गेलो तर बंदरावर जातलो डायरेक्ट समुद्रावर. इकडनं राईट घेऊ ना, राईट राईट.
राईट.
पिंपळाखाली जाऊया, पिंपळाखाली. तर येऊन पोचलो मालवणात, पण आमचे दोस्त मंडळी काही भेटत नाहीत अजून. हा शोधतो त्यांना. तोपर्यंत तुम्ही मंडळी मालवण तो नजारो बघून घ्या. बघलाच असशात तरी तो, तरी पण माझ्या नजरेसून थोडं बघा तुम्ही. हा.
हा. आशान घातला ना काय आता तो ना दर्या. हा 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 दोस्त मंडळी आमची बघा. चला बॅगे बिगे ठेवा, बॅगे बिगे. हे बघा, हे कालपासून हे येऊन थांबलेली. अरे पेटी घेत आंब्याची. यांना आंब्याची पेटी ना.
आमका जागा ठेवलाच रे.
एसटी नेलं तू.
मी माझ्या जागा फिक्स केलंय.
ए जागा पहिले फिक्स जाईल कजा.
तुझी जागा काय ती सांग, त्याच्यावर बस.
तू काय तो माणूस असतो.
अरे काय इलाय ना. हा प्रीतम. हो, हे संजय हा आमचे गजेंद्र दळवी.
बरोबर आहे ना?
अरे काय बरोबर म्हणजे असं काय म्हणजे इलय ना.
तू असं काय माणूस
अरे नुसते फोन आहे. आमचे गजेंद्र दळवी, संजय कदम, प्रशांत देसाई, प्रीतम कुवळेकर पहिलीच नाव होती, विश्वास गुरव, रुपाली, सिल्वी, चंद्रभागा, कांता, भावना, प्रीतम आपला प्रणाली, आशा, लक्ष्मण, दीप्ती, देवेंद्र, हे सगळे हा हे सगळे क्लासमेट. आणि आज आम्ही म्हणजे सांगितल्याप्रमाणे मालवणा दिलो आता पहिल्यांदाच. हे कालच दिलेली.
चला चला ए.
संजय भाई, प्रसाद, नंदकिशोर, विश्वास.
ऑडिटर. प्रसाद ऑडिटर.
<laughs> तर फक्त एन्जॉयमेंटसाठी आम्ही इलेलो. हे कालच इलेले, ह्याने तर रात्री भरपूर धुमशानच घातलेले. चला.
फोटो मार एक पटकन ए.
तर आता इथून आम्ही आता जातलो तारकर्ली.
थ्री उभं ना गाडी.
काढले ना.
ते लाईन चढताना गाडी चढतो.
चला आता इथून पुढे तारकर्ली, तारकर्ली. तर मंडळी आता इथून तारकर्लीच जातलो. ए शेनमी ना, ए बाबा केक कापशीत. कालच बड्डे आलो. देवक नाही तुम्ही बघत होते माका ह्यानाच देवक नाही.
ऑनलाईन देते आता.
Thank you thank you thank you thank you. 17 seater म्हणजे होत किती? ए माझी सीट अडवले नाही ना. किती सुंदर वाटतं बघा समुद्र. तर आता इथून माका वाटतं तारकर्लीक जावचा नाही हा, कारण वेळ झालो भरपूर. आता डायरेक्ट कायाकिंग. तर आता इथून डायरेक्ट कायाकिंगला. हे बघा भावनाली आहे बहीण पण माझी. आता हा.
एक एक स्टेप करा सगळ्यांनी.
हात तरी वर करा, कोण काय गोयका हे बघ.
तेवढ्याक तेवढा करू नको. खूप एन्जॉय करतात बघा, मागे बघा मागे. गोपाल म्हणा ना. उठ उठ उठ.
तेरा साथ ना छोड़ेंगे, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
आवाज करू काय रे?
तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, इतना
तर म्हणजे ह्यो चिपी विमानतळ या साईडला आहे बघा. हे बघा या साईडला चिपी विमानतळ. सध्या मग वाटतं एक पण विमान नाही आहे. आता जातो वेंगुर्ल्याच्या दिशेन कायाक.
ढगांशी वारा झुंजला रे, आता तुझी पाळी,
हे! मीच देतो टाळी,
आता तुझी पाळी,
मीच देतो टाळी.
फुलं पिसारा.
हे, नाच.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
मनाक जोर इल्लो आणि
हे फक्त 10 मिनिटं गाडी थांबेल चहा पाण्यासाठी, सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे.
तुझा कनेक्शन बरोबर नाही गाणं आणि तुझा काही.
ए बाबा, 7,500 फुगे घ्या ना.
चला तर मंडळी, आता हे चायसाठी थांबतो आम्ही. चाय नाश्ता कोणा काय करूचा असात. तर मंडळी चहा नाश्ता झालेली आहे. हॉटेलात गेलो मस्त की वडे वगैरे भारी होते, पण मी समोसा खाल्लाय. यांना आता हे बघा आईस्क्रीम वगैरे घेतलेले आहेत गाडीमध्ये खाऊसाठी. तू काय खाल्लं रे?
मी दोन वडे खालाय, दोन वडे पाव.
दोन दोन वडापाव ताव मारलाय ना.
व्यवस्थित.
तर आता इथून जातालो आम्ही कायाकिंगला, वेंगुर्ला, ते काय म्हणतात खवणे बीच वगैरे सगळा करूचा. पण हे आता काय लक्ष्मण डायरेक्ट खवणे काय डायरेक्ट बीच खवणे वगैरे नंतर
कायाक. हो, विराज परब यांची भेट घ्यायची आता जाऊन.
डायरेक्ट विराज परब काय एकदा.
बरोबर. काय
तर त्या ठिकाणी जाऊन आता सगळे मजा करतले, बोटिंग वगैरे करतले. आमच्या हातीत असताना सगळा खूप धमाल.
खूप धमाल.
तर चला आता डायरेक्ट भेटाय कायाकिंग.
आम्ही उभे राहिलो तुझ्या नाही.
हो.
रडूक लागतं लोकांना.
अरे हे का होता का दाखवा.
प्रणाली उठ.
लोकांची सीट वही जाईपर्यंत.
असे उठ. एक दोन.
रानातच जाऊ नका.
आम्ही हलतो लाव हलतो.
ए उठा.
आई कामगार सीट दिलेली आहे, सोडतच नाही.
तर मंडळी, आता आम्ही येलो कायाकिंग येथे विराज परब यांच्या, नाही रे, विराज परब यांच्याजवळ कायाकिंग म्हणजे बोटिंग करण्यासाठी अद्भुत अशा ठिकाणी इलेलो आता आम्ही. बघा, सगळे आमची जी क्लासमेट आहेत ते सगळे गाडीतनं उतरान आता बोटिंग करतेले आहेत, कारण ह्यो आगळो वेगळो अनुभव असा यांच्या सगळ्यांसाठी. तर बघूया कोणत्या प्रकारे कायाकिंगची जी मजा घेऊची आहे ती घेतात सगळेजण. बोर्ड बघा, हे बघा,
आम्ही करू आता.
हे बघा, ह्या जा करतात, हे बसली आहेत, हे अशी बसली आहेत दोघा दोघा, ती दोघा जण घेतलत आणि ह्या आम्ही करू, ह्या करू गेलेलो आम्ही या ठिकाणी. हे बोर्ड बघा समोर, कायाकिंग पॉईंट खवणे. हे बघा, उत्सुक झालेली आहेत कायाकिंग बोटिंग करण्यासाठी.
बघले फोटो पाठवले ना.
ह्यो जो अनुभव हा तो पहिल्यांदाच हा. माका वाटतं ह्याच्यात ना नंदू येऊन गेलेलो आहे या ठिकाणी.
आणि हो कांता आम्ही नाही इलो.
नाही रे, तू नाव काही सांगलंय तुझा? हा कांता येता रमत गमत आपलो.
कांता कुठे राहिला?
समोर तुमका दिसत जाते बघा बोटिंग, या साईडला खूप गर्दी आहे या ठिकाणी.
अरे पाऊस लागलो नाही वाटतं गो.
असं बोला काहीतरी. हा कॅमेरा मी चालू आहे माझो. हा समोर बघ, समोर बघ.
यांनी माका.
<laughs> अशा
इथे सगळे दोस्ती यार फिरायला आले.
फिरायला आले आहेत सगळे.
दिल दोस्ती दुनियादारी, दिल दोस्ती दुनियादारी,
हा फक्त मजा मजा आणि मज्जाच
मज्जा.
आम्ही कालपासून मज्जाच करतो.
करतो आम्ही पण कालपासून मज्जाच.
आम्ही
काल दिवस आणि रात्र आम्ही मजा केलेली आहे.
हा आम्ही फोटो बघू ना.
कळलं काय?
हा
काल आम्ही दिवस आणि रात्र, रात्री आम्ही 5 वाजता, म्हणजे रात्र नाही, सकाळी पहाटे 5 वाजता झोपलो.
पहाटे पहाटे
5 वाजता झोपून पुन्हा आम्ही लवकर उठलेलो आहोत आणि इथे पोहोचलेलो आहोत बोटिंग करण्यासाठी.
बोटिंग करण्यासाठी खवणे बीच, कायाकिंग.
खवणे बीच.
हा बघा मंडळी, या साईडला हे बघा बोटिंग वगैरे करतात आणि हे बोट लावलेले आहेत या ठिकाणी. हे बघा लावलेली आहेत. काय झाला
तुमका लवकर जॅकेट.
मी तुका फोन नंबर देतोय ना.
ते कोण? विराज परब,
नाही नाही, रोहन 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 रोहन.
रोहन.
मी तुका लगेच देतो, थांब. फोन
ए किती जण आहात? सगळेच ना?
हे सगळी ना.
व्हिडिओ वगैरे काय बनवतात
हो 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 हो
घ्या नंतर आमचं.
आपली भावकी.
हो परब होय ना.
हा, आपली भावकी आहेत. कळसर.
आम्ही किती जण असाव रे आता? आम्ही सगळे
किती जण आहेत?
20 जण असतात ना.
सगळेच करतील ना बोटिंग गाव.
कांता काय, कांता काय?
हा कोण घाबरणारे असतात तर येऊ नको, पण काय नसता घाबरण्यात.
ए कांता काय?
हो, खंय सर तुमका जॅकेट एका बोटमध्ये दोघ जण बसतो तो आणि लहान पोरगे होत्या कोण?
मी काय म्हणताय, दोघेच जण की दोघ जण?
नाही, लहान नाही कोण. हा
पोरग्या कोण? हा, लेडीज जेंट्स असा बसा, दोघ जण घ्या.
हा, लेडीज जेंट्स बसा. हा हा, चला.
हा, चला तुमका जॅकेट देऊन घेतोय मग
चला चला चला
पाऊण तास फिरा पुढे.
काल आम्ही केला ना.
चला, एक फोटो घेऊया ना मस्त घ्या ते सगळं ऍडजस्ट.
हा, मग बसा.
हा चला, 10वी बॅच 2001-2 आणि कॉलेज 2003-4 ही सगळी दोस्त मंडळी आहेत आपली. हे बघा. हा तर हे बघा, प्रत्येकाने हे जॅकेट घ्यावा.
नाही,
अशा पद्धतीचे जॅकेट असता म्हणजे कसा लावचा रे? काय याच्या दिवशी काय आहे? गावात भरलेला का
मोबाईल नको.
खडे?
आतमध्ये पिशवी टाकून ठेव.
मग काय
बुड लावेला तर मोबाईल
काय बुडाचा नाही रे.
पिशवी टाकून घ्यायला पाहिजे.
पाणी बी उडाला भारी वाटलं असतं याच्यात. काय की असाच प्यावाक भारी वाटला असतं.
ना समुद्रात मग माझे
ह्या
तर चला घ्यावा जॅकेट घ्यावा. चला मोबाईल वगैरे सामान ठेवा, हा पलटी होते आतमध्ये पडतीत मोबाईल वगैरे. तर मंडळी अशा पद्धतीचे जॅकेट असत.
म्हणजे एकच पेवा घे, एका एक गोट का घेता पेवा.
हा हे बघा अशा पद्धतीने घालाय सेफ्टीसाठी असत आणि हे घालूनच बोटिंग केली जातं या ठिकाणी. हे आपले मित्र परब मित्र आहेत, ते सगळी सोय करतात आपल्यासाठी. बघा
हा, ही बॅक साईड आहे.
कायाक कवने यांचा कॉन्टॅक्ट नंबर रोहन परब, हे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला.
हे तो उपयोग येत नाही. हा.
आपण बोर्ड दाखवा.
हा हे बघा या साईडला बघलास तर सीझनमध्ये तुम्ही येऊन हयसर कायाकिंग करू शकता. हे बघा, आता सध्या पाऊस येता, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होतो सीट. तर चला जाऊया. मी पण या जॅकेट घेतलं आहे बघा, आपण घालूया आणि आता जाऊया बोटिंगसाठी.
युद्धावर जाऊची तयारी चालू हा.
एक जेंट्स नेला
हा.
काही उपयोग नाही थंयसर तर वाऱ्यान.
तर मंडळी, हे बघा, तयारी झालेली आहे. आतमध्ये जावचा, पूर्ण सेफ्टी जॅकेट वगैरे घातलेला. माझ्याबरोबर कदाचित प्रीतम असताला. दोघे दोघे जण जातलो आम्ही, एक लेडीज एक जेंट्स. या साईडीक समोर चालू हा आणि सगळेजण तयार असत या साईडीक. हे बघा मागेपर्यंत. ए, मोबाईल वगैरे पडातो नाही ना? काय रे भाई?
नाही नाही, मोबाईल नाही हो,
होय ना.
वॉटरप्रूफ हा, पाणी पडला तर.
हा. चला, एक एक तयार व्हा पुढे. ए चला, बसा लवकर लवकर. अरे जातात दोघांना जावचे. अरे ते असंच बसवणार आहे मग. बघ आपल्या नाही आता. हे. ते कोण असायच्या बरोबर? मी हो. ए लेडीज कोण आणि? तर चला मंडळी, आता माझी बाळी. बघा, फायनली आम्ही आता बोटिंग करू का इलेली आहो. यासाठी सगळे बोटिंग चालू आहे बघा. माझो पार्टनर बदललो, प्रीतम नसान, प्रीतम पुढच्या बोटिंगला गेला. माझ्याबरोबर आता कांता असा आणि कांताचो मुलगो हा, होय ना रे? तर हे हात दाखव सारख्या. जॅकेट जाम झाला त्याका. तर इकडे सगळे आमचे पार्टनर पुढे गेलेले आहेत. बरेचसे अजून मागे असत, त्यांची पण आम्ही वाट बघतलो, कारण हैजली मजा ही वेगळीच असा मंडळी. कायाकिंगची, पाण्यात हे बोटिंग करणे, कारण अद्भुत असो अनुभव आमच्यासाठी असा. आमची जी बॅच हा 2001 2002 हे आम्ही म्हणजे दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी जातो आणि आमचो गेट टुगेदर ह्यो साजरो करीत असतो. तर चला आता बोटिंगला सुरुवात करूया. मध्य ठिकाणी इलो आम्ही, कारण माझो सहकारी हा कांता, तोच जरा म्हणजे वलवता पाणी हो बघा मागे, त्याच्याकडे लोड असा. तर चला आता पुढे जाऊया आणि पुढचा पण तुमका दाखवते किती मंडळी पुढे बोटिंगसाठी गेले हत, हडे गेले हत काय, हडे गेलेत काय समजत नाही. तरी पण आपण समोर जाऊया, बघूया कोण काय भेटतात काय.
तर मंडळी काय मजा घेतात बघा सगळे. हो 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 हो, किती आनंद लुटताना सगळे. पण आमच्या बॅचच्या कोणच दिसत नाहीत, म्हणून आम्ही थांबलो थोडं उशीर, कारण सगळे वेगवेगळ्या ठिकाणचे असतात सगळी आणि आमच्या बॅचचे मात्र कोण दोस्त मंडळी दिसत नाहीत. त्यांना शोधण्यासाठी आता आम्ही पलीकडच्या ठिकाणी जातलो. हडे वरती वरती सगळे जाऊन येलो आम्ही. तो बघा, हे बघा, संजू गेले गेले. अरे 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 येऊ नको, मागे घे मागे घे. ए चला येवा लवकर. अरे आम्ही शोधून येलो, कोणच भेटत ते. हे बघा आशा आणि देवेंद्र आणि यासाठी प्रीतम, नंदू. MH 0 47 Kankavli Alwal Kalsuli मार्गे जाणारी बस फलाट क्रमांक कांदळवनात उभी आहे. तर सगळी जण आता एकत्र येलेली. आता ह्या येऊन आम्ही कांदळवनात थांबलो, थंड हवेच्या ठिकाणी, थंड पाण्यात. तर अडकाक नाही हो कोण, कारण दमली आहे सगळी. वल्लवरे नकवा, वल्लवरे नकवा. ए कसा वाटला?
मस्त छान एकदम.
अरे सगळे इले आपल्या बरोबरचे. हा हा इकडे कांता, तिकडे. हा
हे दोस्ती सगळे पाण्यात बोटिंग करतायत.
आज सगळे एन्जॉय करतात सगळे. असा वाटतं सगळ्यांका दिवसभर हैसरच रावान. रुपाली म्हणा होता मी हयच झोपाना. ए चला चला आता गजाली कमी करा. रवाचा अरे काय नाही, जोग जावचा परत. आता तिकडे जाऊया पुढे. लावण्या मोबाईल असो फुल जाव, फुल झालेलो आता. चला ए मुरकट चावताडे चला. ए तुला वरती जाऊया, तिकडे वर. ए इकडे इकडे या साईडला. ए कसा वाटला? बोला ना काहीतरी. मुरकट मुरकट चावताडे, मुरकट गावठी भाषा काय रे. मंडळी बघा आता असं सगळे एका ठिकाणी जमा झालो आम्ही. हे बघा माझ्या मागे खरंच एक आगळं वेगळा अनुभव. कायाकिंगची मजा, सगळे एकत्र येले आपले फॅमिलीज म्हणावी जागात. हे बघा सगळे माझ्या मागे असत. आपण जरा पुढे लागलो आणि त्यांची शूटिंग करूया म्हटला. तर हे बघा पाठोपाठ कायाकिंगला आम्ही बोटिंग करून आताच बाहेर इलो.
येऊचा वाटत पण नाव गजासाठी येऊचा लागला म्हणून आमका येऊचा लागला, नाही तर आम्ही अजून एक राऊंड मारून येणार होतो.
वाटत नव्हता, तो नुसतं ओरडतच होतो. चला इतकी मजा केली ना, पण बहीण माझी घाबरली. आता दुःख करून काय उपयोग?
त्याका बोटीत बसायचा लक्ष्मणाक सांग ना एक राऊंड मारून ते का आणू.
बसाचा, पण आता काय काय नाही, पण इकडे या करतो.
हा? तर मंडळी, कायाकिंगची मजा घेतलो आम्ही आणि आता जातो जेवक, कारण भूक लागली या. खूप मजा केली. नाही म्हटलं तरी 2 तास तरी, 1.5 तास तरी होतो ना रे? 1.5 तास तरी आम्ही आतमध्ये होतो. लय मजा आली कायाकिंगमध्ये. आता मला वाटतं पुढच्या वर्षी पण येतलो. जो काय त्याच्यात नाही येलो. चला आता बघूया जेवक काय गाव.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.